कुसुंबा येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळा कुसुंबा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नसल्या कारणानं या ठिकाणी दररोज टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. टँकरनं केलेल्या पाणी पुरवठ्यामुळे विद्यार्थ्यांना कालपासून पोटात दुखत असल्यानं त्यांना दूषित पाण्याचा त्रास होत होता. तसेच काही विद्यार्थ्यांना उलट्या देखील झाल्या. मात्र सदर शाळेतील कर्मचाऱ्यांनी या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. अखेर आज या आश्रमशाळेतील वीस ते बावीस विद्यार्थ्यांना जास्त त्रास झाल्यानं आश्रमशाळेतील शिक्षकांची चांगलीच तारांबळ उडाली. दरम्यान यातील दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
कुसुंबा तालुका जिल्हा धुळे येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना जो वयाचा ग्रुप आहे सहा वर्ष ते सतरा वर्ष, या मुलांना मागील एक महिन्यापासून सतरा जूनपासून टँकरद्वारा पाणी पुरवठा चालू होता. तोच पाणी पुरवठा काल पण त्यांना मुला मुलांना मिळालेला आहे. त्यामुळे काही मुलांना काल सकाळी साडे अकरा वाजता संडास उलट्याचा त्रास झाला, म्हणून त्यांनी त्या मुलांना मेडिकल कॉलेज धुळे येथे भरती केलेली आहे, हिरे मेडिकल कॉलेजला. त्यानंतर आज काल संध्याकाळपासून आज दुपार सकाळपर्यंत जे मुलांना त्रास सुरू झाला संडास आणि उलट्यांचा, असे सर्व मुलांना त्यांनी इथं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं आहे. एकूण बावीस मुलांना त्यांनी इथे उपचारासाठी आणलेलं आहे. पैकी सोळा मुलांना आपण आपल्या इथे रु जिल्हा रुग्णालयात इथं भरती केलेलं आहे आणि सहा मुलांना थोडासा संडास उलट्यांचा जास्तीचा त्रास होता आणि त्यांचं डिहायड्रेशन जास्त झालेलं होतं, म्हणून आपण त्या सहा मुलांना मेडिकल कॉलेज हिरे मेडिकल कॉलेजला पाठवलेलं आहे. नाही, हा मुख्यतः दूषित पाण्यामुळे झालेला त्रास दिसून येत आहे. मुलांना मुलांना संडास आणि उलट्यांचा दोन्ही प्रकारचा त्रास दिसून आलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा इथं भरती झालेली आहे माझ्या जिल्हा जिल्हा रुग्णालयातील ॲडिशनल सी एसपासून ते सर्व माझे सर्व स्पेशलिस्ट, फिजिशियन, पेडॅट्रिशियन, माझ्या इथल्या सिस्टर, सर्व ब्रदर्स, हे सर्व इथं सर्व मुलावर उपचार करत आहेत. आता सोळा मुलांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
या आश्रमशाळेतील वीस ते बावीस विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी धुळे शहरातील जुने सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. यापैकी दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान जवळपास वीस ते बावीस विद्यार्थ्यांना अशुद्ध पाण्यामुळे त्रास जाणवत असल्यानं धुळे शहर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून या ठिकाणी अस्वच्छ पाण्याचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झालाय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता पक्षांतराचे खेळ पुन्हा एकदा सुरू झालेत. यातच शिंदखेडा भाजपचे ज्येष्ठ नेते कामराज निकम हे उद्या राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. राष्ट्रवादी शरद पवार गट अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार असून पक्षप्रवेशाच्या पूर्वसंध्येला त्यांनी शिंदखेडा तालुक्याचे आमदार जयकुमार रावल यांच्यावर गंभीर तितकेच खळबळजनक आरोप केलेत. शिंदखेडा तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांऐवजी स्वतःचाच विकास आमदार रावल यांनी केलाय. तर शंभर गावांमध्ये अजूनही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली नसून फसव्या वॉटर ग्रेड योजना, खोटं बोलणं आणि त्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांना जेलमध्ये टाकणं अशी कामं आमदार जयकुमार रावल करत असतात. त्यांच्या याच चुकीच्या जाचाला कंटाळून आपण शरद पवार गटात प्रवेश करत असल्याची माहिती कामराज निकम यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. दरम्यान भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्यानं माझ्यासह दोन मुलांना जेलमध्ये टाकण्याचा निरोप मला आमदार रावल यांच्याकडून आला असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. यासह कामराज निकम यांनी विविध विषयांना हात घातलाय. नेमकं काय म्हणालेत कामराज निकम, पाहूयात.
तीस वर्ष माझ्या राजकीय जीवनात एकच पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, या पक्षाबरोबर निष्ठावंत राहून मी बत्तीस वर्ष या पक्षाची सेवा केली, जनतेची सेवा केली. परंतु स्थानिक नेतृत्व यांनी वीस वर्षात शिंदखेडा तालुक्यात किंवा शिंदखेडा मतदारसंघात स्वतःचा विकास करून जनतेचा विकास थांबवला, या मतदारसंघाचा विकास थांबवला आणि त्या जाचाला कंटाळून मी उद्या चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वात पुणे पिंपरी चिंचवड येथे त्यांच्या पक्षात प्रवेश करतोय. हे शंभर टक्के सत्य आहे मित्रांनो. सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की मी त्यांच्या अगदी जवळ काही सेकंदाच्या अंतरावर, काही मिनिटाच्या अंतरावर नेहमी राहायचो आणि वेळोवेळी हे सगळं खोटं करण्याचं काम त्यांच्यामार्फत होत होतं आणि ते मला नेहमी शल्य होतं की हे झालं नाही पाहिजे, गोरगरीब जनतेवर अन्याय झाला नाही पाहिजे, परंतु त्यांच्या विजा विरोधात जो आवाज उठवायचा त्याला जेलमध्ये टाकून त्या आवाज दाबण्याचा प्रयत्न नेहमी होत होता आणि ते माझ्यासारख्या प्रामाणिक निष्ठावंत माणसाला जमलं नाही. उद्याच्या काळात ते माझे दोघी मुलं आणि मला सुद्धा जेलमध्ये टाकणारे असा त्यांच्याकडनं निरोप आलेला आहे. वेळी त्यांना सूचना करून विनंती करून सुद्धा की शेतकऱ्यांचे हे काम झालं पाहिजे, सिंचनाचं काम झालं पाहिजे, या तालुक्याच्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. परंतु या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून स्वतःचा विकास कसा करता येईल ही एकच गोष्ट त्यांच्या मनी कायम असते आणि त्या जाचाला कंटाळून आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी मी त्यांना सोडून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.
पवन मराठे, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
दोन दिवसात जर तुम्ही त्या गुन्हेगारांचा शोध लावला नाही साहेब, आम्ही एस पीकडे जाऊ.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या दहिवेल गावामध्ये गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना घडत असल्याचं सातत्यानं समोर येत आहे. याकडे पोलीस प्रशासनाचं देखील दुर्लक्ष होत असल्यानं या विरोधात गावकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून आवाज उठवला गेला होता. मात्र काही दिवसांपूर्वीच दहिवेल गावातील सामाजिक कार्यकर्ते कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर अज्ञात सहा जणांनी प्राणघातक हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केलंय. हल्ला झाला त्यावेळी देखील पोलीस वेळेत उपस्थित झाले नाही, तर दुसरीकडे हल्ल्याच्या घटनेला आठ दिवस उलटूनही पोलिसांनी याची गांभीर्यानं दखल घेतली नाहीये. याच निषेधार्थ आज दहिवेल ग्रामस्थांच्या वतीनं मूकमोर्चा काढत गाव बंदची हाक देण्यात आली होती. याचबरोबर संबंधितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
आज आम्ही दहिवेल गावामध्ये शांततेचा निषेध मोर्चा म्हणून आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा दहिवेल पुणे जुने बस स्टँड ते पोलीस हाऊस पोस्टपर्यंत ठेवण्यात आले होते. या मोर्चाला गावांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला, कारण दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी श्रीयुत कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर जीवघेणा हल्ला सहा अज्ञात दड अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये श्री कन्हैयालाल माळी बाल बाल वाचले आहेत. त्यांच्या जीवाला फार मोठा धोका होता, परंतु एक व्यक्ती तिथं आल्यामुळे चौरे म्हणून त्यांनी त्यांच्या घरापर्यंत निरोप पोचवला, तोपर्यंत हल्लेखोर पसार झाले. या हल्लेखोरांना पसार झाल्यानंतर कनुमाळी यांना दत्त हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. तिथून त्यांना साक्रीला शिफ्ट करण्यात आले. त्याच्यानंतर एक तासांनी पोलीस यंत्रणा तिथं विचारायला येते की पेशंट कुठे आहे. म्हणजे ही पोलिसांची हलगर्जीपणा किती आहे हा आता आपल्याला दिसून येतो. म्हणून अशा पोलीस अधिकाऱ्यांना इथून तात्काळ बदली करावं, नाहीतर हे पोलीस स्टेशन बंद करावं अशी आम्ही ग्रामस्थांनी मागणी केली आहे. याला पी I साहेबांनी मध्ये चोरी, चपाटी, कोणाला दादागिरी अशा ज्या घटना घडत आहेत यांना सुद्धा आळा बसावा. दिवसा ढवळ्या घरामध्ये चोऱ्या होतात. आता परवा बिरारी सरांकडे अडीच लाख रुपयाची चोरी झाली.
दहिवेल गावामध्ये गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना वाढतायत. हल्ला झालेले कन्हैयालाल माळी यांची प्रकृती अद्यापही चिंताजनक आहे, तर पोलीस या प्रकरणी कोणतीही दखल घेऊन कार्यवाही करायला तयार नाहीयेत. यामुळे पोलीस प्रशासन कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतंय का? आपल्या तक्रारी घेऊन जाणाऱ्या ग्रामस्थांना पोलिसांकडून अरेरावीची भाषा का केली जातीये? पोलीसच गुन्हेगारांना अभय देत असतील तर नागरिकांनी दाद कुणाकडे मागावी, असे एक ना अनेक प्रश्न यावेळी ग्रामस्थांकडून उपस्थित करण्यात आलेत. तर घडत असलेल्या घटनांना पोलिसांनी वेळीच आळा घालून संबंधित आरोपींचा शोध घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, दहिवेल. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या दहिवेल गाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरी, दरोडा, घरफोडी यांसह गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्यात. यामुळे सर्वसामान्य नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. तर दुसरीकडे आता चोरट्यांकडून थेट पोलिसांनाच खुलं आव्हान दिलं जात असल्याचं बघायला मिळतंय. दहिवेल गावातील विद्यानगर परिसरामध्ये चंद्रशेखर बिरारी यांच्या घरी भर दिवसा अज्ञातांनी दरोडा टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना ताजी असताना मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी घनश्याम बागुल यांच्या हॉटेल रोशन बियर बार याचा कडी कोयंडा तोडून जवळपास आठ लाख रुपयांचा मद्यसाठा लंपास केलाय. दरम्यान घटनांची माहिती मिळताच तातडीनं साक्री पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात स्थानिक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दिवसाढवळ्या चोरीचं सत्र वाढत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांना चोरट्यांकडून खुलं आव्हान दिलं जातंय. असं असताना पोलीस कार्यवाही का करत नाही असा सवाल देखील आता सर्वसामान्य नागरिक उपस्थित करतायत. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, दहिवेल.
धुळे जिल्हा हा शासनानं दुष्काळी घोषित केला नसला तरी मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाण्यासाठी संघर्ष बघायला मिळतो. यंदा कडाक्याच्या उन्हाळ्यामुळे जिल्ह्यातील ठिकठिकाणी नदी, नाले, विहिरी, तलाव कोरडे पडले होते. त्यामुळे सर्वांचीच नजर ही पावसाकडे लागली होती. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात ठिकठिकाणी चांगल्या प्रमाणात पाऊस होतोय. यातच गेल्या दहा वर्षांपासून पन्नास टक्के देखील भरू न शकलेला शिंदखेडा तालुक्यातील देवाचे विखरण येथील विखरण तलाव हा यंदा दोन ते तीन दिवसांच्या मुसळधार पावसानं जवळपास सत्तर टक्के भरलाय. तलाव सत्तर टक्क्यांच्या जवळपास भरल्यानं विखरण गटाच्या जिल्हा परिषद सदस्य कुसुम निकम, गटनेते कामराज निकम यांनी पावसाची कृपादृष्टी तालुक्यावर राहावी म्हणून पारंपरिक पद्धतीनं आज जलपूजन केलं.
आज शिंदखेडा तालुक्यातील आमच्या विखरण गावात द्वारकाधीश भगवानच्या कृपेने गेल्या अनेक वर्षापासून जो आमचा परिसराला जीवनवाहिनी जीवनवाहिनी म्हणून शेतकऱ्यांना जीवदान देणारा एक तलाव द्वारकाधीश महाराजांच्या कृपेने दोन दिवसात जो पाऊस झाला त्याच्याने तलाव आज सत्तर ते ऐंशी टक्के भरून झालेला आहे. आणि या आनंदाच्या प्रसंगी आज या गटातील सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई निकम, पंचायत समितीचे सदस्य दुर्लभ सखाराम सोनवणे आणि दुसरे पंचायत समितीचे सदस्य प्रकाशजी बोरसे आणि परिसरातील सगळे सरपंच रैनपुरे, विखुर्ले, विखरण, जोगशेलू आणि अनेक गावातील सगळे शेतकरी आज आनंदात या जलपूजनाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आम्ही परमेश्वराला एकच प्रार्थना केली होती की या शेतकऱ्यांना वरदान ठरणारा तलाव लवकरात लवकर भरू दे आणि शेतकऱ्यांच्या विहिरीपर्यंत पाणी जाऊ दे. आणि परमेश्वराने आमची विनंती मान्य करून आज या विखरण तलावात जे पाणी आलं त्याचं आम्ही यथोचित पूजन करून परमेश्वराला आणि या तलावाच्या पाण्याला पूजन करून त्याचं स्वागत केलेलं आहे. असंच दरवर्षी द्वारकाधीश महाराजांनी आमचा तलाव भरून वाहून व्हावा व्हावा अशी आम्ही परमेश्वरजवळ प्रार्थना करतो आणि आलेल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने पुन्हा एकदा द्वारकाधीश भगवान यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
दरम्यान गेल्या काही दिवसात विखरण परिसरामध्ये चारशे पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून यामुळे बळीराजा आणि सर्वसामान्य नागरिक देखील समाधान व्यक्त करतायत.
या जलपूजनावेळी जिल्हा परिषद सदस्य कुसुम निकम, गटनेते कामराज निकम, पंचायत समिती सदस्य प्रकाश बोरसे, दुर्लभ सोनवणे, डॉक्टर नितीन चौधरी, देवानंद बोरसे, महेंद्र निकम यांच्यासह विकरण ग्रामस्थ, शेतकरी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. धुळे शहरातील S S V P S महाविद्यालयामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त अर्थातच एकवीस जुलैला स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या स्नेह मेळाव्यामध्ये हजारो माजी विद्यार्थी सहभागी होणार असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या स्नेह मेळाव्यात सहभागी व्हावं असं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांनी केलंय. त्यांनी या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती दिली असून नेमकं काय म्हणालेत S S V P S महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, पाहूयात.
गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रविवार रोजी माजी विद्यार्थ्यांचा एका स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मेळावा एखाद्या विशिष्ट बॅचचा न ठेवता एकोणीसशे छप्पन्न साली महाविद्यालयाची स्थापना झाली तेथपासून तर आजपर्यंतच्या बहुसंख्य विद्यार्थ्यांचा यात समावेश असणार आहे. या महाविद्यालयातून आतापर्यंत लाखो विद्यार्थी बाहेर पडलेले असून त्यात समाजातील उच्चस्थानी त्यांनी आपले एक स्वतःचं वे आगळं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांना आम्ही या महाविद्यालयात प्रातिनिधिक स्वरूपात प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी बोलावलेलं आहे. आदरणीय कुणाल बाबा पाटील या मेळाव्याचे अध्यक्ष असणार आहेत, जे की जे आमच्या संस्थेचे चेअरमन आहेत. आदरणीय राजूबाबा कदम बांडे हे सुद्धा या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असून ते स्वागताध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे या धुळे शहरातील सर्व माजी विद्यार्थी हे स्थानिक संयोजक असून त्यांच्या मदतीने या मेळावा यशस्वी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात येत आहे. जवळपास पाचशे ते हजार विद्यार्थी या मेळाव्याला उपस्थित राहतील अशी एक अपेक्षा आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. राज्यातील पंधरा लाखांच्या आतील कामं ग्रामपंचायतींना देण्याचा निर्णय वित्त विभागानं घेतला होता, परंतु सदरचा शासन निर्णय मागे घेण्यात यावा म्हणून मुंबई उच्च न्यायालयानं प्रतिज्ञापत्र सादर केल्यानं सदरचा निर्णय मागे घेण्यात आलाय. यामुळे पंधरा लाखांच्या आतील कामं मजूर संस्थांना देण्यात यावी, या आदेशाची तातडीनं अंमलबजावणी व्हावी म्हणून मजूर संस्थेच्या वतीनं जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गुरुवारी निवेदन देण्यात आलंय.
काल मुंबई हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे, काम वाटप समिती संदर्भातला होता.
असा होता जिल्हा परिषद संदर्भातला की पंधरा लाखाची जी कामे होती ही ग्रामपंचायतीला बिना निविदा देण्यात येत होती, पण काल जो निकाल लागला याच्यामध्ये हा जो निर्णय होता हा रद्द ठरवण्यात आलेला आहे आणि ही जी कामं आहेत ही सर्व कामं मजूर संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि खुले कॉन्ट्रॅक्टर यांना यापुढे हे कामं देण्यात येणार आहे. ही अंमलबजावणी, या निर्णयाची अंमलबजावणी धुळे जिल्हा परिषद मार्फत झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही मुख्य कार्यकारी अभियंता अधिकारी साहेब नलावडे साहेब यांना आज आम्ही सर्व मजूर सोसायटीचे सोसायटीचे सभासद यांनी आमचे नेते राजेंद्र महाले सभा माजी सभापती यांच्या नेतृत्वात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निर्णयाच्या हायकोर्टाच्या निर्णयाचा सर्व मजूर संस्थांच्या वतीने आम्ही एकमुखाने स्वागत करत आहोत आणि हा निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर जिल्हा परिषदने करावी ही विनंती केलेली आहे.
दरम्यान यावेळी राजेंद्र महाले, आलोक रघुवंशी यांच्यासह मजूर संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला धुळे शहरातील तिरंगा चौक, नंदी रोड मार्गे नॅशनल हायस्कूलपर्यंत सुरुवात करण्यात आली आहे. तिरंगा चौकपासून ते नॅशनल उर्दू हायस्कूलपर्यंत अनेक अतिक्रमित घरं काढण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. धुळे महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशानं धुळे महापालिका व पोलीस विभाग यांच्यातर्फे धुळे शहरातील मुख्य रस्ते चौकातील अतिक्रमण काढण्याची ही मोहीम आहे. धुळे महापालिकेच्या पथकानं शहरातील तिरंगा चौक, नंदी रोड रस्ता ते नॅशनल हायस्कूल दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवून रस्त्यावरील शेड, पायऱ्या, घर, दुकाने तसेच ओट्यांचं अतिक्रमण जमीनदोस्त केलं. ही कारवाई सुरू झाल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणं स्वतःहून हटवल्याचं देखील बघायला मिळालं. दरम्यान या कार्यवाहीला सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव गेल्या मार्च महिन्यापासून शहरातील तिरंगा चौक ते नॅशनल हायस्कूल पर्यंतच्या रस्त्याचे काम प्रस्तावित असून रस्ता रुंदीमध्ये येणारे जे जे दुकाने, घरे, ओटे, पायऱ्या, पत्री शेड जे काही बांधकाम आहे यांना आपण यापूर्वीच दोन्ही शपकाद्वारे पाच ते सहा वेळा आपण त्यांना अनाऊन्सिंग केली, सूचना दिली आहे की आपण सदर रस्त्याचं काम प्रस्तावित असल्याने स्वखर्चाने काढून घेण्याबाबत असे महाशय आयुक्तांचे आदेशही आहे. तरी पुन्हा परवासुद्धा आपण सदर रस्त्यावर अनाऊन्सिंग करून सूचना देण्यात आला असतानाही अतिक्रमणधारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने आपण आज रोजी पोलीस बंदोबस्तात जे सी बी मशीनच्या सहाय्याने रस्ता रुंदीमध्ये रस्त्याला अडथळा ठरणारे, वाहतुकीला अडथळा ठरणारे ओटे, पायऱ्या, काही प्रमाणात अंशतः रूम वगैरे जे वॉल कंपाऊंड याचं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. सदर कामात पोलीस यंत्रणा, ॲडिशनल एस पी रेड्डी साहेब स्वतः उभे आहे. आयुक्त साहेबांचं या कारवाईकडे संपूर्ण लक्ष असून सर्व अधिकारी वर्ग या का, का कारवाईमध्ये सहभागी असून नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं स्वतःहून केलेलं अतिक्रमण तेही काढून घेण्याचा प्र प्रयत्न करून मदत करत आहे.
या कार्यवाही दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या भागातील रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण काढण्यात येत आहे. धुळे महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव व पथकानं ही कारवाई केली आहे. अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणं काढून घ्यावीत असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.